मित्रांनो, आज आपल्याला Thane Vs Raigad अशी प्रेक्षणीय लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मुरबाड क्रिकेटच्या इतिहासात पहिल्यांदाच मैत्रीपूर्वक सामना दिनांक 2 जानेवारी 2024, वेळ रात्री 8 वाजता आणि वार मंगळवार. तर मित्रांनो, ठाणे संघामध्ये बदल झालेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, ठाणे संघाचा प्रथम स्क्वॉड पाहू. भावेश पवार कॅप्टन असणार आहेत, मॅनेजर असणार आहेत केवल केने. पुढे आता प्लेअर पाहू मित्रांनो. शाहिद शेख, केतन म्हात्रे, बिलाल शेख, दिनू कांबळे, श्याम चौधरी, ऋतिक पाटील, पवन केने, प्रितेश जोशी, ओमी केणी. नंतरचे बॉलर पाहू मित्रांनो. विवेक शेलार, विकी भोईर, हिमांशू पाटील, किरण आणि आर्यन. तर मित्रांनो, हे प्लेयर आपल्याला रायगड वर्सेस ठाणेमध्ये आजच्या लढतीत दिसणार आहेत ठाणे संघाकडून. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.